नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 2 ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी दसरा म्हणजेच विजयादशमी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमी तिथीला दुर्गा देवीची पूजा केली जाते आणि याच सणाला दसरा असं म्हटलं जातं. तसेच बघा, दसऱ्याला विजयादशमी असे देखील म्हटलं जातं. हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचा प्रतीक आहे. वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय झाल्याचा हा दिवस आहे. शास्त्रानुसार 3.5 शुभमुहूर्तांपैकी हा एक शुभमुहूर्त आहे आणि म्हणूनच दसऱ्याचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. या दिवशी दाही दिशा मोकळ्या असतात, त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही नवीन काम, पूजा किंवा उपाय हे व्यक्तीला अनेक पटीने जास्त फळ देत असतात. तसेच यामुळे आपल्या जीवनामुळे प्रगती होते, भरभरून असे यश मिळते. तसेच या दसऱ्याच्या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तीन देवतांची पूजा जी आहे ती केली जाते आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने दसरा हा सण अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने व्यक्तीला वर्षभर त्याचे लाभ जे आहेत ते मिळू लागतात आणि जीवनामध्ये भरभरून प्रगती अशी होते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. आणि म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर येऊ लागेल आणि आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर बघा, अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल माझ्या चॅनलवरती तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. दसरा हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी हा एक शुभमुहूर्त आहे, त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या सिद्ध होत असतात. त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते आणि हे निश्चित झालेलं फळ, प्राप्त झालेलं जे फळ आहे ते कधीही संपत नाही. म्हणून दसऱ्याच्या दिवशी उद्या हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. आपल्या घराचा उंबरठा जो असतो तो आपल्या घराचं रक्षण करतो आणि नकारात्मक शक्तींना आपल्या घरात येण्यापासून रोखत असतो. आणि दसऱ्याच्या दिवशी ही एक वस्तू आपण जर उंबरठ्यावर ठेवली तर आपल्या घराचं संरक्षण अजून मजबूत होत असतं. आणि शास्त्रानुसार ही जी एक वस्तू उंबरठ्यावरती ठेवायला विशेष महत्त्व दिले जाते. दसरा हा सण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. आपल्या घरातील आयुष्यातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्याचा आपण त्याग करतो आणि चांगल्या गोष्टी ज्या आहेत, जी सकारात्मकता आहे तर ती आपण प्राप्त करत असतो. म्हणून दसरा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, तो साजरा केला जातो. आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी दूर होण्यासाठी आणि लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी केला जातो. तर बघा, ज्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कारण या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तिघांची पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणूनच आपण दसऱ्याच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करत असतो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशाच्या अडचणी ना सामोरे जावं लागत असेल तर काहीतरी वारंवार आर्थिक समस्या येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल, तर व्यवसायामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील, व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, जिथे तुम्ही 1 रुपया कमवताय तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील आणि म्हणूनच घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही आणि आला तरीही तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच काय की घरात पैसा टिकत नाही. या सर्व कारणामुळे समजते माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असं नाही, घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये आनंदाचे आणि सकारात्मकचे वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. आता आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु आपलं हे घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अनुकूल राहण्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे.
म्हणून दसऱ्याच्या दिवशी महिलांनी या ज्या काही गोष्टी सांगणार आहेत त्या नक्की आवर्जून करायच्या आहे. कारण बघा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं आणि ते आपल्या पूर्ण प्रगतीवरती अवलंबून करत असतं.
परिणाम.
दसरा हा शुभ मुहूर्त आहे आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधी वाया जात नाहीत आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्याची सकारात्मक बदल जाणवतात. बघा, दसऱ्याच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या घरात असलेले सर्व दोष जे काय ते नष्ट होतात. जर घरामध्ये वास्तुदोष असेल, गृहदोष असेल किंवा पितृदोष असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगतीही कधीच होत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे ती खुंटत जाते. म्हणून विशेष तिथीवरती काही उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे असतात, जेणेकरून प्रगतीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात आणि आपल्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी, पैसा, ऐश्वर येऊ लागते. आता बघा, हे उपाय करण्यासाठी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो. आणि यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपण आपल्या देवघरातील देवपूजा करायची. बघा, नवरात्रीचे 9 दिवस आपल्या घरातील देव हे घटी बसवलेले असतात, त्यामुळे देवांना स्वच्छ स्नान घालायचं, त्यांना नवीन वस्त्र घालायचं. त्यामुळे हे सर्व देव जे आहेत आपण घटी बसवलेले ते त्यांच्या त्यांच्या जागेवर बसवायचे. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण चांगलं सुशोभित करायचं, आनंदी करायचं, सुगंधित करायचं आणि नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण देवी देवतांना प्रसन्न करून काही जर उपाय केले तर आपल्याला त्याचं चटकन फळ मिळत असतं. तर बघा, सर्वप्रथम पूजा झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला आंब्याच्या पानाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. आंब्याचं पान नसेल तर हाताने शिंपडलं तरी चालेल. आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे उंबरठा. जेव्हा आपण असं पाणी प्रवेशद्वारावरती शिंपडतो तेव्हा सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कारण रात्रभर आपल्याला घराच्या बाहेर नकारात्मक ऊर्जाही थांबलेली असते आणि या पाण्याने ती संपून जाते. म्हणून असं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. यानंतर उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे.
आणि त्याच्यानंतर गुरुवार असल्यामुळे किंवा दसरा हा शुभ दिवस असल्यामुळे आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीच्या लेपनामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि ती आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. तसेच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात, कारण आपल्या घराचा उंबरठा हे आपलं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये जे काही दोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, सकारात्मक ऊर्जा असेल तर ते येत असतात. म्हणून हळदीचं लेपन करणं खूप महत्त्वाचं असतं. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हळदीने एक स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आणि त्याच्यानंतर स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि जिथे तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढला आहे तर त्या स्वस्तिकवरच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र काढायचा आहे आणि त्या मंत्राला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर तोच घ्या, नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरी चालेल. आणि त्या कलशामध्ये शुद्ध पाणी घ्या पिण्याचं आणि यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 शमीपत्र जे असतात ते टाकायचे आहे. शमीची पानं ही सर्वांना माहीत आहेत, ज्याला सौंदड असे सुद्धा म्हणतात. आणि दसऱ्याच्या दिवशी जितकं महत्त्व आपट्याच्या पानांना दिलं जातं तितकंच महत्त्व हे शमीच्या पानांना सुद्धा दिले जाते. या दिवशी बघा अनेक जण शमी वृक्ष जे आहेत ते खरेदी करत असतात, कारण शमीची पाने ही समृद्धी, यश आणि विजयाचे प्रतीक मानलं जातं. महाभारतातील पांडवांनी वनवासात आपली शस्त्रे शमीच्या झाडाखाली लपवली होती आणि म्हणूनच पौराणिक कथेनुसार दसऱ्याच्या दिवशी शमीच्या पानांची देवाणघेवाण करण्याची प्रथा आहे. बघा या दिवशी ही पाणी उंबरठ्यावरती ठेवल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी हे येत असते. आणि म्हणूनच आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडी शमीपत्र जी 2 आहेत ती टाकायची आणि हा एक कलश भरून मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची उजवी साईड आहे तर तिथे हा कलश भरून ठेवायचं संपूर्ण दिवस. आणि यामुळे आपल्या घराकडे संपत्ती, सुख, लक्ष्मी आकर्षित होईल. तसेच त्या कलशाजवळ तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. एक मातीची पंती घ्या, त्यात दुहेरी कापसाची वात घाला, शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घाला आणि असा हा दिवा प्रज्वलित करून उंबरठ्याच्या बाहेर लावायचा. उंबरठ्याला सॉरी त्या दिव्याला फुलाच्या पाकळ्यांचं आसन द्या. त्याचबरोबर उद्या दसऱ्याच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरायचं नाही. बऱ्याच वेळा बघा सणावारांना आपण आर्टिफिशियल तोरणं लावतो, पण त्यातून आपल्याला कोणतंच फळ प्राप्त होत नाही. आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपट्याची पानांमध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते, म्हणून आपण पूजेमध्ये आंब्याची पानं वापरत असतो. आता बघा, प्रत्येकाने आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपट्याच्या पानांना अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. तर आपट्याची पाने ही सोनं म्हणून आपण एकमेकांना देतो. तर या दिवशी तुम्हाला आपट्याच्या झाडाची जी पानं असेल किंवा फांदी असेल, तिला भरपूर पानं असतात, तर ती फांदी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती टांगायची आहे. वरच्या साईडने एखादी दोरी घ्या, दोरीला बांधा आणि ठेवायला जागा असेल तर तुम्ही तिथे ती ठेवायची आहे. आता ती का ठेवायची आहे तर बघा, तेही मी तुम्हाला सांगते. अशी आपट्याची पाने मुख्य प्रवेशद्वारावर ठेवतो तेव्हा घरात समृद्धी येते, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर राहते. आपट्याची पानं जी आहे ती सुख, समृद्धी आणि धनाचे प्रतीक आहे, म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व दिले जाते. ही पानं जर तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर समृद्धी आणि संपत्ती आहे ती टिकून राहते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये होता होईल एवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.